नमस्कार मित्रांनो, आज तुम्हा तुमच्यासाठी एक गुड न्यूज घेऊन आलेली आहे. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेत विविध पदांची भरती. आजच अर्ज करा. राष्ट्रीय आरोग्य अभियान, National Health Mission, Chhatrapati Sambhajinagar महानगरपालिका, छत्रपती संभाजीनगर कॉर्पोरेशन अंतर्गत विविध पदे भरण्यासाठी पदानुसार पात्र उमेदवारांकरिता थेट मुलाखतीचे आयोजन करण्यात आले आहे. पात्र उमेदवारांनी दिलेल्या तारखेस आवश्यक कागदपत्रासह मुलाखतीसाठी उपस्थित राहावे. याची पदसंख्या दहा आहे. पदाचे नाव आहे वैद्यकीय अधिकारी शुश्रूषागृह, वैद्यकीय अधिकारी अर्धवेळ, वैद्यकीय अधिकारी पूर्णवेळ. शैक्षणिक पात्रता मूळ जाहिरात पाहायची, त्याच्यामध्ये शैक्षणिक पात्रता दिलेली आहे. वयोमर्यादा सत्तर वर्षापर्यंत आहे. शुल्क खुल्या प्रवर्गासाठी दीडशे रुपये आहे, राखीव प्रवर्गासाठी शंभर रुपये. वेतन तीस हजार ते साठ हजार रुपये आहे. निवड प्रक्रिया मुलाखत आहे फक्त, रिटन एक्झाम वगैरे काही नाही आहे. मुलाखतीची तारीख नऊ जुलै दोन हजार चोवीस आहे. मुलाखतीचा पत्ता मुख्य सभागृह, महानगरपालिका, छत्रपती संभाजीनगर.